जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या लक्ष नोकरीचे या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, GMC भरतीने रिझल्ट डिक्लेअर केला आहे आणि कट ऑफ लिस्टसुद्धा डिक्लेअर केली आहे. ज्या विद्यार्थ्यांना 45% किंवा त्यापेक्षा जास्त जर टक्के असेल तर त्या विद्यार्थ्यांची लिस्ट त्यांनी डिक्लेअर केली आहे. तर काही विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले होते की सर, Normalization लागेल का, फायनल लिस्ट लागायच्या अगोदर Normalization लागेल का? तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत. बघा, यापूर्वीसुद्धा मी Normalizationचा व्हिडिओ बनविला आणि त्याच्यामध्ये ते फॉर्म्युल्यासोबत समजून सांगितलं आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा मी त्यापेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर बघा, Normalization, ठीक आहे, Normalization. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, Normalization कधी लागते? जर पेपर हार्ड आणि मॉडरेट जर विचारला असेल, मॉडरेट आणि हार्ड विचारला असेल तर Normalization लागते. आता तीन प्रकारचे पेपर येतात, इजी, मॉडरेट आणि हार्ड. ठीक आहे. इजी म्हणजे काय? एकदम सोपा, कोणी पण जसं 200 मार्काचा पेपर आहे तर इझिली आपण 150, 160 असे प्रश्न सॉल्व करू शकतो, एवढा इझी पेपर असतो. त्याच्यानंतर मॉडरेट म्हणजे काय? तर इझी पण नाही आणि हार्ड पण नाही, ठीक आहे, मॉडरेट लेवलचा. आणि हार्ड म्हणजे कठीण म्हणजे काय? तर एकदम कठीण पेपर, त्याच्यामधले आपण जसे 100 प्रश्न आहे, 100 प्रश्नापैकी आपण 50च प्रश्न सॉल्व करू शकतो. ठीक आहे, तर त्या पद्धतीमध्ये Normalization लागते. ओके, आता Normalizationचा फायदा कुणाला होतो, कोणत्या विद्यार्थ्याचे मार्क वाढते, कोणत्या विद्यार्थ्याचे मार्क घटते, कोणाला फायदा होतो, कोणाला तोटा होतो, आपण सगळी माहिती बघूया. तर बघा, एक उदाहरण देतो तुम्हाला, एक्झाम्पलवरून तुम्हाला सगळं समजेल. ठीक आहे, बघा, इझी पेपर, मॉडरेट पेपर आणि हार्ड पेपर. ठीक आहे, असे जर आपण तीन पेपर घेतले, आता आपण 100 मार्काचा जर आपण पेपर पकडू, ठीक आहे, 100 मार्काचा आपण पेपर पकडू. जर 100 मार्काचा पेपर आहे आणि ज्याला इझी पेपर आला आहे त्यांनी 100पैकी 50 प्रश्न बरोबर केले. एक उदाहरण देतो, 50 प्रश्न बरोबर केले. त्याच्यानंतर 50 प्रश्न त्यांनी तुक्का मारला, त्यांनी सॉल्व केला 100पैकी 100सुद्धा, कारण निगेटिव्ह मार्किंग नसल्या कारणामुळे त्याला माहिती आहे की माझे प्रश्न तर कटणार नाही, तर त्याने 100पैकी 100 प्रश्नसुद्धा सॉल्व केले. 50 प्रश्न त्याने बरोबर सॉल्व केले, 50 राहिलेल्या 50 प्रश्नाचा त्याने तुक्का मारला आणि त्या तुक्क्यामधून त्याला 20 प्रश्न बरोबर आले, त्याचे 20 प्रश्न बरोबर आले, म्हणजे याला 70 प्रश्न याचे बरोबर झाले. ठीक आहे, मॉडरेट पेपरमध्ये काय झालं, एका विद्यार्थ्याने 100पैकी 100पैकी 40 प्रश्न सॉल्व केले, ठीक आहे, आणि 20 मार्काचा त्याने तुक्का मारला. ठीक आहे, राहिले 60, 60पैकी त्याने 20 मार्काचा तुक्का मारला म्हणजे 80, आणि 20 मार्क त्याने सॉल्वच केले नाही, म्हणजे 20 मार्काचा तुक्का मारला, याच्यामधून त्याला 10 मार्काचा तुक्का बरोबर लागला त्याचा, म्हणजे 50 मार्क याला मिळाले. आणि हार्ड पेपरमध्ये 100पैकी त्याने 50 प्रश्न सॉल्व केले, त्याला 50च प्रश्न येत होते, त्याने 50च प्रश्न सॉल्व केले आणि 50 प्रश्नांना त्याने हातच नाही लावला. त्याने बघितलं की मला हे प्रश्न येतच नाही, तर त्याने तुक्का पण नाही मारला आणि त्याला सॉल्व पण नाही केलं, तर त्याने 50 प्रश्न सॉल्व केले. आता बघा, नॉर्मलायझेशनमध्ये कोणाला फायदा होणार या तिघांपैकी? सर्वात जास्त फायदा कोणाला होणार आणि सर्वात जास्त नुकसान कोणाचे होणार? तर जो इझी नंबरचा पेपर आहे हा विद्यार्थी म्हणेल मी तर 70 मार्काचा पेपर सॉल्व केला, माझं काम जमलं, <clears throat> परंतु असं होत नाही नॉर्मलायझेशनमध्ये. नॉर्मलायझेशनमध्ये सर्वात जास्त याला नुकसान होणार, 70 मार्क मिळणाऱ्या विद्यार्थ्यांना नुकसान होणार. का बरं नुकसान होणार? कारण याने 100 मार्काचा पेपर होता, 100 मार्कापैकी 100 प्रश्नसुद्धा याने सॉल्व केले. 100 प्रश्न होते, 200 मार्काचा पेपर होता GMCचा, ठीक आहे, तर 100 प्रश्न होते आणि 100पैकी 100 प्रश्नसुद्धा याने सॉल्व केले. त्याच्यामधून 50 प्रश्न याचे बरोबर आले, 50 प्रश्नाचे याने तुक्का मारला, त्या तुक्क्यामध्ये 20 प्रश्न बरोबर आले. तर पेपरमध्ये तुक्का मारता येत नाही विद्यार्थी मित्रांनो, पेपरमध्ये तुक्का मारता येत नाही. 100 प्रश्नापैकी जर 100 प्रश्नसुद्धा सॉल्व केले, तुक्का मारला 50 मार्काचा, तर सर्वात जास्त नॉर्मलायझेशनमध्ये याचं तुक्का मारणाऱ्या विद्यार्थ्यांचं नुकसान होते. याचे मार्क सर्वात जास्त घटेल. 70 मार्क, 70 प्रश्न सोडवणाऱ्या विद्यार्थ्याचे मार्क सर्वात जास्त घटेल. त्याच्यानंतर जे मॉडरेट पेपर होता त्याने 40 प्रश्न सॉल्व केले, 10 प्रश्नाचा त्याने तुक्का मारला, 20 प्रश्नाचा तुक्का मारला, 10 प्रश्न बरोबर आले, याला 50 मार्क मिळाले. तर याला सुद्धा नॉर्मलायझेशनचा फायदा होणार, याला फायदा होणार, याला तेवढा फायदा नाही होणार, परंतु याचे मार्क काही वाढेल, कारण याने फक्त 20 मार्काचाच तुक्का मारला. आणि जो तिसरा विद्यार्थी आहे ज्याला हार्ड पेपर आला होता आणि त्याने फक्त 100पैकी 50च प्रश्न तो सॉल्व करू शकला आणि 50 प्रश्नसुद्धा त्याचे बरोबरच होते. ठीक आहे, त्याने बाकीचे प्रश्नाला त्याने हातच नाही लावला, तुक्का पण नाही मारला, तर सर्वात जास्त फायदा याला होणार. याचे मार्क 50 आहे तर नॉर्मलायझेशनमध्ये याचे मार्क 80 होणार. तर हे मार्क कोणाचे भेटेल? ह्या 70वाल्या आणि 50वाल्या विद्यार्थ्याचे याला मार्क मिळेल, कारण यांचे प्रश्न कटेल आणि याला ते मार्क जाणार. तर हा नॉर्मलायझेशनचा नियम असते. म्हणून नॉर्मलायझेशन तेव्हा लागते जेव्हा हार्ड पेपर असते. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, पेपर सॉल्व करताना पूर्ण सॉल्व नाही करायचा. ठीक आहे, आपल्याला जेवढं येते तेवढं सॉल्व करायचं. आपण जर असं म्हटलं की निगेटिव्ह मार्किंग नाही आहे तर मी सॉल्व करतो, माझं काही नुकसान होणार नाही. परंतु जर Normalization लागलं तर सर्वात जास्त त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होते ज्यांनी तुक्का मारला. ठीक आहे, तुक्का मारला त्यांचे मार्क घटतात आणि ज्याने चांगल्याने पेपर सॉल्व केला, हार्ड पेपर होता परंतु हार्डपैकी त्याला 50च आले, त्यांनी 50च सॉल्व केले, बाकी त्यांनी तुक्का मारलाच नाही, तर त्याला सर्वात जास्त फायदा होतो Normalizationचा. ठीक आहे, तर हे असते Normalization. Normalizationमध्ये खूप मुलाचं नुकसान होते, खूप मुलांचं नुकसान होते Normalizationमध्ये. ज्यांना इझी पेपर असतो, जर इझी पेपर बघा, असं नाही की इझी पेपर आलेल्या विद्यार्थ्यांनाच Normalizationचं नुकसान होतं, त्यांना होत नाही. त्यांना कधी होते, जेव्हा त्यांनी तुक्के मारले तेव्हा होते. जर 100 मार्काचा पेपर आहे, 100 प्रश्न आहे आणि 200 मार्काचा पेपर आहे, तर या 100 प्रश्नापैकी इझी प्रश्न आहे, 100 प्रश्नापैकी जर त्यांनी 70सुद्धा सॉल्व केले आणि राहिलेले 30 प्रश्न त्याला आले नाही, त्यांनी ते सॉल्वच नाही केले किंवा बघितलंच नाही, तुक्का मारलाच नाही, तरीसुद्धा याला फायदा होतो. परंतु आपण काय करतो, इझी पेपर आहे, त्याच्यानंतर निगेटिव्ह मार्किंग तर आहे नाही, आपल्याला माहीत असते, आपण पूर्णच्या पूर्ण टिक करून येतो. ठीक आहे, तर असं Normalizationमध्ये याचं नुकसान होते, असं करता येत नाही. तर आता बघूया आपण GMC भरतीमध्ये Normalization लागते की नाही लागत, आणि जर लागेल तर ज्या विद्यार्थ्यांना हार्ड पेपर होते त्यांचे मार्क वाढेल आणि ज्यांना इझी होते, ज्यांनी तुक्के मारले जास्त त्यांचे मार्क घटणार. ठीक आहे.